युगंधरा तू वसुंधरा तू दुर्गा तू दामिनी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी. निरांजनी तू देव्हाऱ्याची मांगल्याचे तोरण तू, दारा पुढच्या रांगोळीचे नित्य जाहली अंगण तू. तुझी थोरवी इतिहासाच्या आजही पानोपानी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी.
दुष्कृत्य करणारे, खुनासारखा गुन्हा पचवण्याचा प्रयत्न करणारे बऱ्याच वेळेला फार मोठे अभिनेते असतात. जातीवंत अभिनेत्याला सुद्धा हतबुद्ध करेल असा त्यांचा अभिनय पाहायला मिळतो. फक्त राजकीय क्षेत्रातलंच नव्हे तर तुमच्या आमच्यासारख्यांच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा असे बहादूर आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुद्धा, वैयक्तिक आयुष्यात सुद्धा अनेक वेळेला अशा काही घटना घडतात, असे हे छोपे रुस्तुम आपल्याला पाहायला मिळतात, अनुभवावे लागतात. त्याबद्दल आपण काय करतो? त्यांना क्षमा करतो की काय करतो? विचार करा.
ओ बाबा बाबा बाबा, ओ बाबा सरपंच, ओ बाबा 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 सरपंच, ओ बाबा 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 बाबा, ओ सरपंच, ओ बाबा सरपंच, सरपंच, अरे हाय का रे कोणी उठलेलं घरात? व सरपंच, सरपंच, ओ तो तरी ते शेतात पडला बघा. ओ सरपंच, अरे उठले का रे कुणी घरात? ओ सरपंच, सर रितेश, रितेश बांधाव पडलाय, बांधाव पडला रितेश तुमचा. ओ सर्जीराव, सर्जीराव, ओ सर्जीराव, ओ सर्जीराव, रितेश बांधाव पडलाय, बांधाव पडला रितेश. हा ए सूर्या रम्या, अरे तुमचा भाऊ बांधाव पडलाय तिकडं.
अरे रितेश, हे रितेश, अरे रितेश, रितेश, अरे रितेश, काय झालं? अरे देवा, हे काय झालं रे?
काय माझ्या पोराला काय करणे बसलं बघ माझ्या. कोण कोण असेल होते.
अरे देवा,
जा बाबा, गावात जाऊन समजेस ही बातमी सांग.
अरे पोरा, काय केलं?
अरे देवा माझ्या, मला तर म्हाताऱ्याला न्यायचं नाही रे.
अरे पोरा, हे काय केलं रे? अरे
काल सात पाच
काय झालं?
माझ्या पोराबद्दल कोण कोण कराळ वाकलं, काय काय वाईट साईड बोलली. आणि आता सकाळी या पोराचं माझ्या असं बरा कुणी भडकावणं केलं रे.
बाय, काय हो, काय
आज सकाळच्याला माझ्या पोराला इथं लागलं.
काय?
जा बाबा जा, पाटलाला तलाट्याला कोणीतरी सांग बाबा, सांग असं झालंय म्हणून.
काय
सोने माझे माझं पाखरू गेलं म्हणून कसा काळानं घाला घातला रे बाबा माझ्यावर.
अरे काय
तुला मी सांगत होतो का नाही माझ्या वाईटावला माणसं आहे ती, कशी वेळ आणली बघ माझ्या.
माझ्या पोरा
मी आता पोटलाला इथंच बोलवून घेतो आणि चौकीवर कळवायला सांगतो.
काय झालं आता? काय करू मावशी? माझ्या पोरा.
हॅलो हॅलो, कोण?
पाटील, सर्जेराव बोलतोय सरपंच.
हा बोला की सरपंच.
तुम्ही यायला लागता इथं.
का हो?
माझ्या पोराचा असं झालं नव्हता. नाही मला मला मी तुम्ही आल्याशिवाय बॉडी आली होणार नाही. कुणाला बी हात लावून देणार नाही बॉडीला बी. नाही, पोलीस यायला पाहिजे तिथं, पंचनामा यायला पाहिजे. माझा संशय आहे पाटील, सगळ्या गावावर संशय आहे माझा. माझ्या कशी वेळ आली नाही. माझ्यासाठी पाटील तुम्ही हे करायला लागतंय, संशय कळवायला लागतंय बरं का. आणि यायला लागतंय इथं सोनं माझं.
बरं बरं, आलोच, अर्धा तासात पोचतोच.
नाही पाटील, उशीर लावू नका, तुम्ही इथं लगेच यायला लागतंय बघा. पोलिसांनी बोलवाय पाहिजे. तुम्ही आल्याशिवाय नाही मी बॉडी बी आली होणार नाही. काय करणार का बाबा?
बरं बरं, जेवढं शक्य लवकर होईल तेवढं येतो.
ओ बाबा बाबा बाबा, अरे ऐकलं का?
काय काय बोलतोस रे?
तो सरपंचाचा थोरला पोरगा, सरपंचाचा थोरला पोरगा बहुतेक मेला.
हा
काय एक एक होत या रोजच्या रोज गावामध्ये बाई.
अगं ते हार्ट का फाट कसला झटका म्हणतात ना, तसलं काहीतरी झालं असन. तरणी ताटी पोरच आजकाल अवचित मारत्यात बघ.
नाही तर काय, गावातली आपल्या मोहरची माणसं चिक्कार जात्यात, अगदी 80-90च्या पुढं जात्यात.
मला तर वाटतंय काल धन त्या रितेश बद्दल गावभर संशय उफाळलाय ना, त्याच्या काहीतरी बाडीवर परिणाम झाला असन. आणि ती हौशी म्हणत होती की त्याला काय झटका का काय आला असन.
गेल्या 2 दिवसात 2 मैती झाल्यात गावात. चल आपण आवरूया आणि जाऊया बघाय काय हाय ती.
खरं असन का त्या हन्यानं सांगितलेलं? भेटाय जाय पाहिजे त्या राधाक्काला.
कशी वेळ आली बघितलं का पाटील?
माझ्यासाठी पाटील एवढं करायला लागतं.
करतो करतो, थांब. Hello hello hello. आपल्या पोलीस स्टेशनचा एक फोन कधी लवकर लागत नाही.
नमस्कार, शंकरपूर पोलीस चौकी, हवालदार धुळबुळ बोलतोय.
हा, पोलीस पाटील बोलतोय, गाव शंकरपूर. कोण आहे ती ड्युटीवर?
साहेब, शंकरपूर पोलीस पाटील.
बोला पोलीस पाटील. गावात ज्याच्यावर संशय होता तो
हा.
चायला घोटाळाच झाला. अहो आम्ही आज गावात त्याला भेटायला येणार होतो. येतो आम्ही पंचनाम्याला.
साहेब, काल संध्याकाळी धरणं त्या पोरीबद्दल ज्याच्यावर संशय घेण्यात येत होता तोच पोरगा गचाकला काय?
हो ना साला, काल रात्री मी ते मेलेल्या पोरीच्या मामाशी संशयित पोराबद्दल विचारपूस केली काय, आणि आता गावच्या परिसरात जाऊन सगळ्या चौकशा करायच्या की त्या संशयित आरोपीला आम्ही चौकशी करायला गावात येतोय, गुप्तता बाळगा. आणि सकाळी ते पोरगच मेलंय ही बातमी पोलीस पाटलाने दिली काय. चायला गावची केस डिफिकल्ट होत चालली. चला चला आवरा लवकर, आपल्याला निघायला हवं.
साहेब, काहीतरी जबरदस्त लपडं दिसतंय. माणसं किती घेऊन जावं इथून?
इथल्या ड्युटीवर फक्त दोघं ठेवा आणि सगळे चला, पंचनामा आहे. आणि मोठ्या साहेबांना इथं दोघं जण तोंड द्यायला पाहिजेत.
मग किती जण घेऊन जाऊ यासोबत साहेब? मग मी इथंच थांबतो आणि अजून एक हवालदारला घेऊन येतो. सिनियर साहेबांना फोन करून सांगू का?
नको नको, मी फोन करतो त्यांना. फार गरज पडली तर आपण त्यांना बोलवून घेऊ. शाळेला म्हटलं आज रात्रपाळीवरून घरी जाऊन 2-3 तास झोप काढू, मग गावात जाऊ दुपारी चौकशीला. तरी नवलाचण मागं लागलं.
आयला पोलीस लोक आणि डॉक्टर लोकांना झोप कधी मिळणार हे आयुष्यात कोणाच ठाऊक. आणि एवढं करून लोकांचा शिवायशाप आमच्या वाट्याला आहेच. कसली नशीब आमची. चला.
आवर्तन.
बरं सांग.
इन्स्पेक्टर साहेब, पंचनामा तर झाला, खरं आम्हाला पोस्टमार्टम पाहिजे. माझा संशय आहे कोणीतरी वाईटावल्या माणसानं माझ्या पोराला मारून टाकलंय बघा. तुम्ही माझ्यासाठी आता इथल्या इथं फोन करा सिव्हिल हॉस्पिटल, अँब्युलन्स मागवून घ्या. पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्याशिवाय मी काही माझ्या पोराला अग्नी देणार नाही साहेब.
सरपंच, तुमचं दुःख मी समजू शकतो. जरा धीर धरा. एवढं काम जरा हातावेगळं होऊ दे माझ्या. मी सिव्हिल हॉस्पिटलला कळवीन, ॲम्ब्युलन्स येईल, तुमच्या मुलाचं पोस्टमॉर्टम नक्की होईल.
पाटील बघा जरा.
आपल्या गावाकडं म्हण आहे ना, एका वेळी एकच धुणं धुवावं. धीर धरा, होईल सगळं नीट.
Avartan.
चौधरी डॉक्टर, सरपंच आगलावे बोलतोय. परवाच्या पंचनाम्याची फी मिळाली का? मोजून घेतली का? काय तक्रार? नाही नाही, तक्रार असन ती आपल्याजवळ सांगायची. आपण समध्या तक्रारी सोडवतो. नाही ना मग? हा, आता पुढं ऐका. सेकंड बॉडी पाठवतोय माझ्याच थोरल्या पोराची. होय, ते कसं आणि काय आणि कवा झालं ते आम्हाला बी कुणाला समजलेलं नाही. ऐका ऐका, तुमची ती मधी मधी बोलायची घाणेरडी सवय कवा जाणार आहे व? नीट ऐका. त्या वेळेला बी मी सांगतो तसाच रिपोर्ट लिवायचा. साप चावून मरा. गावाचा प्रॉब्लेम गावाच्या इशीच्या आतच सोडवायचा असतो. काय बी प्रॉब्लेम इशीच्या बाहेर नाही जाऊ द्यायचा, असं आमच्या अंदीच्या थोरल्या मोठ्यांनी सांगून ठेवले नाही का? तर लक्षात काय ठेवायचं, आमचा पोरगा साप चावून मेला. हा आमच्या पोराचा रिपोर्ट लगेच पाठवायचा. चूक करायची नाही, नाहीतर लय महागात पडल. हा, ह्या येळेला तुमची फी डब्बल 2 लाख. खुश. आता अंत्यविधी बिधी झाला की लगेच येऊ नोटा घेऊन तुमच्या खोलीतच बसू. च्या पाजा त्या वेळेला, च्या इस्तवर नोटा मोजून घ्या. ठेवू का? बाहेर समधी बॉडीजवळ थांबल्यात. बरं आहे, ठेवू तू.
सरपंचाचा सगळ्यात धाकटा मुलगा हा बापाच्या पाठोपाठ मागोवा घेत येतो आणि सरपंचाचे म्हणजे आपल्या बापाचे संवाद ऐकतो. ते का आणि कशासाठी आणि पुढे तो त्याचं काय करणार आहे हे आपल्याला पाहायला मिळेलच. परंतु ते पाहिल्यानंतर आपण काय करणार आहोत? विशेषतः युवा पिढी, भले तो आपला बाप आहे, मोठा भाऊ आहे, पालनकर्ता आहे, तरीसुद्धा आपण आपला माणूस म्हणून त्याचा गुन्हा विसरणार आहोत की काय करणार आहोत?